शिवसेना Nashik ऊर्जा युवा प्रतिष्ठान व Nashik जिल्हा ढोल ताशा समिती यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित Nashik ढोल ताशा महोत्सव जल्लोष तरुणाईचा सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी गंगापूर रोड येथील रावसाहेब थोरात हॉल मैदानावर संपन्न झाला. ताशाचा खणखणाट आणि ढोलाच्या दणदणाटाने संपूर्ण परिसर दुमदुमला. Nashikचा डंका जगभर पोहोचवण्यासाठी Nashik ढोलचा सन्मान करण्यासाठी अजय बोरस्ते यांनी या स्पर्धेचे दुसऱ्यांदा आयोजन केले. Nashik जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री दादाजी भुसे, शिवसेना प्रवक्ते आमदार संजयजी शिरसाट, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी मंत्री बबनराव घोलप, माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार किशोर दराडे, अभिनेता अभिजित खांडेकर, शिवसेना उपनेते जिल्हा प्रमुख ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय बोरस्ते, परीक्षक प्रशांत तांबे, अक्षय बलकवडे, अभिजित कुमावत यांनी ढोल व ताशा या वाद्यांचे पूजन करून ढोल वाजवून ढोल ताशा महोत्सवाची सुरुवात केली. यावेळी नवरा माझा नवसाचा 2 या मराठी चित्रपटाच्या निमित्ताने सुप्रसिद्ध मराठी अभिनेता स्वप्नील जोशी, सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर, अभिनेत्री हेमल इंगळे, अभिनेते अभिजित खांडकेकर यांची विशेष उपस्थिती महोत्सवाला लाभली. या सर्व कलाकारांनी चित्रपटातील गीत डम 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 डमरू वाजे या गाण्यावर धम्माल असे नृत्य सादर केले. ढोल ताशा महोत्सवात कलाकारांना ढोल ताशा वाजवण्याचा मोह आवरला नाही. त्यांनी देखील ढोल वाजवून ढोल ताशा स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या.
ते सगळं राहू दे, पण सगळ्यात आधी अजय दादा बोरस्ते यांच्या या युवा प्रतिष्ठानला सलाम. मी प्रमोशन करायला जरी आले असले तरी सुद्धा प्रमोशन करण्याच्या मागे इथे, कारण मी ज्या जमान्यात पिक्चर्स केले त्या जमान्यात असं प्रमोशन करण्याचं आम्हाला भाग्य किंवा जे काय असेल ते मिळालं नाही. पण जेव्हा मी ढोलताशा पथक आहे म्हटलं ना, तेव्हा मी असं म्हटलं की हो, जायचंय मला, कारण आता जे पुढचं प्रमोशन आम्हाला जोरात करायचं आहे त्याच्यासाठी लागणारी ऊर्जा मी ह्या सगळ्या पथकाकडनं घेऊन चालले. आणि Nashikात येण्याची जी माझी इच्छा असते ती नेहमीच प्रबळ असते. बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे, मी लहानपणीच्या सगळ्या सुट्ट्या या Nashikात गाडगीळ देवी गल्लीमध्ये हेमलता टॉकीजच्या जवळ आम्ही तिकडे राहायचो. आमचं बिराड तिकडे सावरकरवाड्यात होतं, त्याच्यामुळे मी तिथेच माझ्या सगळं लहानपण, हो मग माझं मला.
लहानपणीच्या आठवणी काय आहेत? माझा वाडा मला आठवतो, मला गंगेचा घाट आठवतो, घाटावरती सकाळ संध्याकाळ डुंबणं आठवतं, काकड्या खाणं आठवतं, हेमलता टॉकीज आठवते, जॅक्सन गार्डन आठवतं, मला सगळं कॅनडा कॉर्नर अशाच सगळ्या गोष्टी आठवतात. माझी आई नाशकात सगळी वाढली, आमचा वाडा सबनीस वाडा पण तिथेच होता. माझ्या वडिलांची आयुष्यातली पहिली नोकरी प्राध्यापक म्हणून HPT कॉलेजमधली, आईचं शिक्षण शारदा विद्यालयातलं. तर म्हणजे मी इथलीच, म्हणजे माझं माहेर तुम्ही म्हणू शकता, माझं आजोळ म्हणू शकता. आज मी इथे आली आहे प्रमोशन करता. तुम्हाला सगळ्यांना सांगीन, गणपती बाप्पाचा हा महोत्सव चालू आहे. आपल्या महोत्सवानंतर तुम्हाला माहिती आहे बाप्पाचं विसर्जन आपल्यासाठी केवढं चटका लावून जातं, हो की नाही? आणि चटका लावल्यानंतर सुद्धा आपण खिरापत वाटतो, तशी खिरापत आम्ही तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहोत. माझी अशी मनापासून इच्छा आहे की सगळं बाप्पाच्या समोर आपण प्रसादाचं ताट जसं सगळ्या विविध प्रकारच्या फ्लेवर्सनी, म्हणजे खूप वेगवेगळ्या चवीचं असं ताट असतं, तसंच काहीसं ताट आम्ही आमच्याकडनं सुश्रिया चित्रकडनं तुमच्यासाठी वाढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे सगळंच तुम्हाला कसं आवडतंय, कारण हा आमच्यासाठी तुम्हा लोकांसाठी लावलेला प्रसाद आहे बरं का. त्याच्यामुळे प्रसाद घेतल्याशिवाय, म्हणजेच नवरा माझा नवसाचा 2 ला आपल्या जवळच्या थिएटरमध्ये 20 सप्टेंबर नंतर बघितल्याशिवाय तुमची सुटका नाहीये, कारण तुम्ही माझा आजोळ आहात, एवढं लक्षात ठेवा. आणि हे
मुंबई पुणे मुंबई का केला माहितीये? मुंबई Nashik मुंबई का नाही केला माहितीये? कारण मला माहितीये नाशकात अभिजित खांडकेकर राहतो. नाशकातल्या मुली कुठल्याच हिरोकडे बघत नाहीत, फक्त अभिजित खांडके. एकदा जोरदार टाळ्या माझ्या भावासाठी व्हायला पाहिजेत, अभिजित खांडकेकरसाठी व्हायला पाहिजेत. नाशिककर नमस्कार, बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्रीराम जय, बजरंगबली. खूप भारी वाटतंय यार, खूप छान वाटतंय. असं वाटतंय माझ्या बालपणीमध्ये हरवलोय, कारण मी गिरगावचा मुलगा आहे. सगळ्यात आधी आपण टाळ्यांच्या गजरात आदरणीय अजय दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया. अजय दादा, वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ईश्वर तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करोत आणि जो आशीर्वाद नाशिककर तुम्हाला पुढच्या काही महिन्यात देणार आहे तो मी वेगळा सांगायची गरज नाही, तो तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणार. जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे आदरणीय अजय दादांसाठी. दादांचा वाढदिवस असला की आत्ताच मला अभिजित सांगत होता की सगळे बॅनरबाजी करतात. मला इतकं भारी वाटलं ऐकून, दादा प्रत्येक वाढदिवसाला 2 मुलं दत्तक घेतात.
आणि एव्हाना 40 पेक्षा जास्त मुलं दादानी दत्तक घेतली आहेत, अनेकांची लग्न झाले आहेत, अनेकांचे संसार मार्गी लागलेत. सगळ्या मुली दत्तक घेतल्यात. एकदा जोरदार टाळ्या. किती साजरा होतोय वाढदिवस. मला असं वाटतं की ही मोठी माणसं जेव्हा असे पायंडे पाडतात ना, तेव्हा सगळा समाज त्याचं अनुकरण करतो आणि we move towards a better society. दादा, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि आम्हाला इकडे बोलवल्याबद्दल खूप खूप आभार. सुप्रियाताई म्हणल्या, सुप्रियाताई मला आईसारखे आहेत, त्यामुळे आईचं माहेर, आईचं आजोळ म्हणजे आपोआप माझं झालंच ना. 20 सप्टेंबरला नवरा माझा नवसाचा आम्ही घेऊन येतोय. निर्माता दिग्दर्शक सचिन पिळगावकर यांची 23वी कलाकृती आहे. महाराष्ट्र भूषण आदरणीय अशोक सराफ सर आहेत, सिद्धार्थ जाधव आहेत, सचिन पिळगावकर आहेत, सुप्रिया पिळगावकर आहेत, हेमल इंगळे आहे, वैभव मांगले आहेत, विजय पाटकर आहेत आणि अनेक आणि असंख्य सुंदर मी आहे, अनेक आणि असंख्य सुंदर कलाकारांची मांदियाळी आहे. पहिला भाग 19 वर्षापूर्वी आला होता, पण मला असं वाटतं, आपल्याला सगळ्यांना असं वाटतंय की नवरा माझा नवसाचा मागच्या महिन्यात रिलीज झालाय. इतका तो चित्रपट ताजा आहे आपल्या सगळ्यांच्या मनात. आणि येत्या 20 सप्टेंबरला जसं ताई म्हणाल्या की बाप्पाचं विसर्जन झालं की आपण जी खिरापत वाटतो, जो प्रसाद वाटतो, तो प्रसाद म्हणून आमचा चित्रपट येतोय. त्याचा तुम्ही आस्वाद घ्या, तो तुम्ही ग्रहण करा. सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट बघा.
मी म्हणलं, चला घरी लवकर, म्हणून आज लवकर आलो. मला नाशिकला यायला आवडतं, कारण की Nashik हे माझं आजोळ आहे आणि माझ्या आजोळामध्ये आल्यानंतर हे पाहताना एक वेगळा आनंद मनामध्ये असतो. पूर्वीचं Nashik जरी वाढलं तरी संस्कृती आणखी कुठं थांबली नाही, संस्कृती सुद्धा त्याच गतीने वाढते. आज हे ढोलताशा पथक पाहताना एक मनामध्ये एक आनंद येतो. लहान लहान चिमुरडे किती दिवसापासून प्रॅक्टिस करत असतील, त्या प्रॅक्टिसचा फळ म्हणून आज त्यांना हे व्यासपीठ मिळालं. जिंकेल कोण त्याच्याच चिंता, काम फार मोठाच केलेलं आहे. त्या लहान चिमुरड्यांना व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. आणि हे जे नाशिककर पाहतायत यांच्या चेहऱ्यावर सुद्धा नमुना अजयच्यामुळे पाहतोय. गणपती बाप्पाचे हे दिवस आहेत, त्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे आणि भविष्यात सुद्धा तुमची चांगली वाटचाल हो अशा तुम्हाला मनापासून शुभेच्छा. आज तुमचा वाढदिवस आहे, माझा मित्र असल्यामुळे मला सुद्धा त्याच्या वाढदिवसाला यायला आज आवडलं आणि नाशिककरांचं सुद्धा दर्शन घ्यायला आवडलं. खऱ्या अर्थानं ही जी तुमची प्रेरणा आहे मी या ठिकाणी घेऊन जाणार आहे आणि माझ्या संभाजीनगरमध्ये सुद्धा असा पथक सुद्धा कार्यक्रम मी घेईन निश्चितच. माझ्या दांडिया असेल, नवरात्र उत्सव असो, अनेक वेळाला तुम्ही पाहिलेला असेल, परंतु हा कन्सेप्ट आता नाशिककरांकडून घेऊन मी माझ्या संभाजीनगरमध्ये निश्चित पुढच्या वर्षी सादर करेन. पुन्हा एकदा नाशिककरांचं मनापासून आभार मानताना अजयने माझ्या आदोळामध्ये यायला मला जे काही निमंत्रण दिलं त्याबद्दल त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो.
ही ओळख आता साता समुद्रापलीकडे पोहोचले. संपूर्ण विश्वात Nashik ढोलचा दबदबा आहे. अशा Nashik ढोल आपण बघा, Nashikमध्ये ही पथकं वाढतायत. दिवसेंदिवस शेकडो पथकं ही Nashikमध्ये तयार झाली आहेत. पण हे कोणी प्रोफेशनल वादक नाहीये. ते प्रत्येक जण कोणी काम करत आहे, कोणी नोकरीत आहे, कोणी शिक्षण घेत आहे आणि हे सगळं करून संध्याकाळी हे सगळे जण गेली 2 ते 3 महिने आज सराव करतायत. तर यांना यांचा उत्साह कुठेतरी वाढावा, यांच्यामध्ये एक वेगळी प्रेरणा यावी या उद्देशानं Nashik ढोल स्पर्धा ही मागच्या वर्षी आम्ही आयोजित केली होती. हे दुसरं वर्ष आहे. उदंड असा प्रतिसाद इथं लाभला आहे. साधारण 22 पथकं इच्छुक होती, त्यातली 12 पथकंही आम्ही आता सिलेक्ट केली. ही 12 पथकांचा वेगळा नाद, वेगळा ताल आपल्याला ऐकायला मिळणार. आणि नाशिककरांना मला सांगायला आनंद वाटतो की Nashik ढोल जी आपली ओळख आहे तर त्यांचा एक वेगळा पर्वणी आपल्याला या निमित्तानं ऐकायला मिळेल.
Nashik ढोल ताशा महोत्सव 2024 यामध्ये Nashik जिल्ह्यातील एकूण 11 पथकांचा समावेश होता. यात प्रथम क्रमांक वरद विनायक ढोलताशा पथकाने पटकावला, द्वितीय शिवसाम्राज्य ढोलताशा पथक, तृतीय शिवतांडव ढोलताशा पथक, उत्कृष्ट ढोलवादक साक्षी सावळे मल्हार गजर, उत्कृष्ट ताशावादक प्रेम राठोड वरद विनायक, उत्कृष्ट टोलवादक भावना पाचपुते माऊली, उत्कृष्ट ध्वजधारी शिवम साबळे स्वयंभू यांनी पुरस्कार पटकावले असून शिवताल वाद्य पथक सिंहगर्जना युवा मंच दत्तनगरी, ढोल ताशा पथक शिवनाथ वाद्य पथक, शिवतांडव प्रतिष्ठान वाद्य पथक, श्रीराम सेना वाद्य पथक, स्वयंभू ढोल ताशा पथक, शिवसाम्राज्य वाद्य पथक, माऊली ढोल ताशा पथक, वरद विनायक ढोल ताशा पथक, मल्हार गजर ढोल ताशा पथक आदींनी या ढोल महोत्सवात सहभाग नोंदवला. दरम्यान Nashik आणि नाशिककरांसाठी ऊर्जा युवा प्रतिष्ठान नेहमीच नवनवीन कार्यक्रम घेत असते. Nashikच्या सुसंस्कृतीचा कलाकारांना योग्य तो सन्मान झाला पाहिजे यासाठी दरवर्षी 9 सप्टेंबरला Nashik ढोलताशा महोत्सव भरवला जाईल असे या प्रसंगी शिवसेना उपनेते जिल्हा प्रमुख ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजय बोरस्ते यांनी घोषित केले. या महोत्सवासाठी रिपाई आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, राष्ट्रवादी काँग्रेसचे महानगर प्रमुख रंजन ठाकरे, भाजपचे माजी आमदार बाळासाहेब सानप, विजय साने, नाना शिलेदार, प्रशांत जाधव यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
तसेच या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेना ग्रामीण जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे, अनिल ढिकले, मामा ठाकरे, उपजिल्हा प्रमुख सुदाम डेमसे, श्यामकुमार साबळे, लोकसभा संघटक योगेश म्हस्के, मेघाताई साळवे, दीपक मटाले, अमोल जाधव, दिगंबर मोगरे, प्रमोद लासुरे, शशिकांत कोठुळे, महेश जोशी, भाऊसाहेब निकम, अमोल सूर्यवंशी, नगरसेवक RD Dhongade, नगरसेविका जयश्रीताई खारजूल, मंदाकिनी जाधव, सुधाकर जाधव, उमेश चव्हाण, नितीन साळवे, युवासेना विस्तारक योगेश बेलादर, महिला आघाडी जिल्हा प्रमुख मंगलाताई भास्कर, महानगर प्रमुख अस्मिताताई देशमाने, ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे प्रसन्न तांबट, दीपक हांडगे, संजय घोडके, अमित बोरस्ते, आनंद फरताळे, रोशन शिंदे, आदित्य बोरस्ते, नितीन देशमुख, विशाल खैरनार, योगेश रत्नपारखी, राहुल लोया, तुषार गिरी, तुषार सानप, शिवा जोशी आदी शिवसेना व ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच प्रशांत साहेबराव तांबे, अक्षय देवीदास बलकवडे, अभिजित रावसाहेब कुमावत यांनी परीक्षण केले. तर अमित उपाध्याय, शालका भेंडे या जोडीने धम्माल असे सूत्रसंचालन केले.